राज्यभरामध्ये विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट पर्यंत राबवले जात आहे. या अभियानामध्ये विद्यार्थ्यांची गुणवत्ता विकासावरती अधिक भर देण्यात येणार आहे. तसेच विविध उपक्रम राबवण्यात येणार आहे. शासनाच्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक केलेल्या योजना संदर्भात घोषणा व त्यांची अंमलबजावणी खरोखर होत आहे की नाही, विद्यार्थ्यांना शैक्षणिक गुणवत्तेसोबत दर्जेदार पोषण आहार मिळतो आहे का, स्वच्छता व शौचालय आहे का, अशा बाबी तपासल्या जाणार आहे. या अभियानात सर्व आस्थापनाच्या शैक्षणिक संस्था सहभागी आहेत. यात विद्यार्थी गुणवत्ता विकास सोबत आरोग्य व शालेय वातावरण या संदर्भात केंद्र प्रमुख गट शिक्षा अधिकारी यांना शाळेत भेट देणे व त्यांचा रिपोर्ट शैक्षणिक राज्याचे पोर्टलवर अपलोड करणे बंधनकारक आहे. या एका महिन्यात अभियानामध्ये शिक्षण विभाग सकारात्मक व यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे गट शिक्षण अधिकारी अविनाश पाटील यांनी सांगितले आहे.
माननीय शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेब यांच्या दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसचं पत्र आहे. तर विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट यांच्या दरम्यान संपूर्ण राज्यभर सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये राबवले जात आहे. याचा उद्देश शालेय शिक्षण विभागाचं प्रमुख जे ध्येय की राज्यातील प्रत्येक विद्यार्थ्याला आणि विद्यार्थिनीला गुणवत्तापूर्ण दर्जेदार शिक्षण देणं आणि हे शिक्षण देत असताना शालेय शिक्षण विभागामार्फत जे काही विविध योजना राबवल्या जात आहेत या योजनांची अंमलबजावणी प प्रभावी रीतीने कशी होते याची पडताळणी ही पर्यवेक्षी यंत्रणेने करणं अपेक्षित आहे. त्यासाठी हे अभियान विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान राबवण्याचा निर्णय हा शालेय शिक्षण विभागाने घेतलेला आहे. तर याच्यामध्ये पहिल्या वीस दिवसामध्ये शाळा भेटी करणे, प्रत्येक पर्यवेक्षी यंत्रणेने शाळा भेटी करणे आणि त्याच्यानंतरचे सहा दिवस आहेत त्या सहा दिवसामध्ये त्या शाळांमध्ये तुम्ही प्रत्यक्ष शाळा भेटी करत असताना तुम्हाला जे काही त्रुटी आढळल्या असतील त्याच्यामध्ये किती सुधारणा झाल्या ते पाहणं आणि त्याच्यानंतर चार दिवस त्याच्या अनुपालन अनुपालनाची खात्री करणं, अशा प्र पद्धतीने हा पूर्ण महिनाभराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या शाळा भेटी करत असताना प्रत्येकाने त्या सरळ पोर्टलवर केंद्रप्रमुखापासून तर शिक्षणाधिकाऱ्यापर्यंत सगळ्यांनी त्या नोंदवणं अपेक्षित आहे. याच्यामध्ये साधारणतः <clears throat> काय काय पाहिलं जाणार आहे शाळेत, तर शैक्षणिक गुणवत्ता, पॅड, पी जी आय, असर हे जिल्हा स्वास्थ्य पत्रिकेनुसार कर काय उपाययोजना केलेल्या आहेत तुमच्या जिल्ह्यामध्ये ते पाहिलं जाईल. इयत्तानिहाय अध्ययन निष्पत्ती तपासल्या जाणार आहे. त्याच्यानंतर प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत जो आपण शालेय पोषण आहार देतो त्याचा दर्जा परसबाग निर्मिती परसबाग निर्मिती हा एक शापवा अंतर्गत एक कार्यक्रम आहे. तर त्या प्रत्येक शाळेने परसबाग निर्मिती करणे हे शंभर टक्के अपेक्षित आहे. जागा असो किंवा नसो, कुंड्यांमध्ये देखील आपण परसबाग निर्माण करू शकतो. त्याच्यामुळे परसबाग निर्मिती ही याच्यावर माननीय आयुक्त साहेबांचा देखील जोर आहे. जे किचन आहे आपलं स्वयंपाकगृह, त्याची स्वच्छता, त्याच्यामध्ये असणारा माल, या धान्यादी माल, इतर इतर माल यांची स्वच्छता होते की नाही ते पाहणं, स्काउट गाईडचे तास होत आहेत की नाही ते पाहणं, विविध जे करार केलेले शासनाने विविध संस्थांसोबत त्याची स्थिती काय आहे, वर्गखोल्यांची स्थिती कशी आहे त्या शाळेतली, स्वच्छतागृह त्याला उपलब्ध आहे किंवा नाही, स्वच्छता मॉनिटर उपक्रमाची अंमलबजावणी प्रभावी रीतीने होते की नाही, अध्ययन अध्यापन साहित्याची उपलब्धता आणि ई अध्ययन जे काही आपण वेगवेगळे साहित्य दिलेलं आहे शासनातर्फे त्याचं योग्य पद्धतीने अध्यापनात त्याचा उपयोग होतो की नाही ही देखील या अभियानात पाहिलं जाणार आहे. शाळांमध्ये इंटरनेटची सुविधा आहे किंवा नाही, दप्तराचे ओझं कमी करण्यासाठी जो काही उपक्रम राबवलेला आहे शासनाने त्याची प्रत्यक्ष स्थिती काय आहे. दुसरी गोष्ट, पाठ्यपुस्तकामध्ये जी काही कोरी पानं आहेत दिलेली त्या कोऱ्या पानांचा वापर विद्यार्थी करतायत किंवा नाही हे देखील या अभियानाच्या दरम्यान पाहिलं जाणार आहे. विद्यार्थी उपस्थिती आणि त्यांची आधार नोंदणी याच्या संदर्भात देखील नियोजन काय आहे शाळांचं ते पाहिलं जाणार आहे. आनंदाई शनिवार हा उपक्रम प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शाळेमध्ये राबवला जातो किंवा नाही याच्या संबंधीचा आढावा देखील या अभियानामध्ये घेणार आहे. एकूण पूर्णपणे शालेय शिक्षण विभाग या अभियानाकडे अतिशय सकारात्मक पद्धतीने पाहून हे अभियान जास्तीत जास्त यशस्वी कसं होईल आणि या योजना मुलांपर्यंत, प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत, शाळेपर्यंत प्रभावी रीतीने त्यांची अंमलबजावणी कशी होईल या संदर्भातलं हे अभियान आहे.